नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया खमंग असा आषाढ स्पेशल पदार्थ. इथं आपण बनवतोय टोमॅटो मसाला पूरी. हे पहा, खमंग खुसखुशीत आपली मसाला पूरी तयार आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा कप बेसन पीठ घेऊया, चणा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ आपण म्हणू शकतो. अर्धा कप आपण बेसन पीठ घेतलं आणि पाव कप आपल्याला याच्यामध्ये रवा घ्यायचा आहे. बारीक रवा घ्या किंवा जाड रवा घ्या, कोणताही घ्या, पण रव्यामुळे पुरी खुसखुशीत होते. पाव कप रवा घ्यायचा आपल्याला. आता इथं आपण पुरीसाठी मसाला बनवूया. एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी पिकलेला टोमॅटो घेतला, चिरून छान बारीक फोडी करून. 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आपण आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे पहा, छान चवीच्या या पुऱ्या होतात जेव्हा आपण टोमॅटो मसाला पूरी बनवतो. अप्रतिम चवीची ही पुरी होते, चवीला तर फार छान होते. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे मी आणि हे सगळं आता आपल्याला मिक्सरला पेस्ट करून घ्यायची याची. मुलं तर फार आवडीने ही पुरी खातात, कारण त्याच्यामध्ये टोमॅटोचा जो स्वाद आहे तो पूर्णपणे पुरीमध्ये उतरतो आणि शिवाय आपला जो हिरवा मसाला आहे, मिरची, आलं, लसूण, त्याचाही स्वाद या पुरीमध्ये फार छान लागतो. आता आपण बाकीचे मसाले घेऊया. एक छोटा चमचा हळद घेतली, छोटा चमचा हिंग घेतला, धणे जिरे पावडर 1 चमचा घेतली आपण, 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली, अर्धा चमचा गरम मसाला घेतला, पाव चमचा ओवा घ्यायचा आहे आपल्याला, 1 चमचा सफेद तीळ घ्यायचेत आपल्याला, पांढरे तीळ. आणि या सगळ्या मसाल्यांचा जो स्वाद आहे तो पूर्णपणे पुरीमध्ये उतरतो आणि पुरी चवीला फार छान होते. 1 चमचा चाट मसाला घेतला आपण, 1 चमचा कसुरी मेथी घेतली, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला, एक मूठभर कोथिंबीर घेतली आपण बारीक चिरलेली, भरपूर कोथिंबीर घ्या, छान चव लागते.
चवीनुसार मीठ घ्यायचं, एक चमचा तेल घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. पूर्णपणे या पिठामध्ये मिक्स करायचं सगळं. हा जो मसाला आहे हा मसाला छान असा या पिठाला पूर्ण लागायला पाहिजे. चोळून चोळून पूर्ण घ्या हे पीठ आपण घेऊया. तुम्ही पाहू शकत असाल, हे पहा छान असं हाताच्या साह्याने सगळे मसाले ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचेत व्यवस्थित. जो आपण टोमॅटोची पेस्ट केली ती पेस्टही या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि जेव्हा टोमॅटो तुम्ही मिक्सरला बारीक कराल तर त्याच्यामध्ये पाणी अजिबात घालू नका. बिन पाण्याचा तो जी पेस्ट आहे ती करून घ्यायची आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी घेत आता हे पीठ आपण मळून घेऊया. जास्ती घट्ट नाही आणि जास्ती पातळ नाही असं हे पीठ मळायचं आहे आपल्याला. एकदम पातळ पीठ मळायचं नाही, जे चपातीचं आपण पीठ जसं मळतो तसं मळायचं नाही आहे. थोडंसं घट्ट ठेवा म्हणजे आपली जी पुरी आहे ती कमी तेलकट होते. हे पहा दाखवते मी. थोडं थोडं पाणी घेत आता मिक्सरमध्ये मी मसाला बारीक केला होता त्याच्यातच मी पाणी घेतलं आणि थोडं थोडं पाणी घेत हे पीठ मी मळलं आहे. एकदम पाणी ओतू नका, नाही तर पीठ आपलं पातळ होईल, कारण आपण टोमॅटोची पेस्टही या पिठामध्ये घेतलेली आहे, त्याच्यामुळे पीठ पातळ होण्याचा संभव असतो. म्हणून काय करायचं, थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचं. आणि तुम्ही पाहू शकत असाल, हे पहा अशा प्रकारे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मळून झालं की 15 ते 20 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. जेवढं तुम्ही पीठ घट्ट मळून घेणार तेवढी ही पुरी आपली कमी तेल पिते, तेलकट कमी होतात पुऱ्या घट्ट पिठामुळे. म्हणून कधीही पुऱ्याचं पीठ मळायचं झालं, कोणत्याही प्रकारच्या तुम्ही पुऱ्या केल्यात तरी पीठ घट्ट मळून घ्या, म्हणजे पुरी तेलकट होत नाही. आता हे झाकून ठेवूया 15 ते 20 मिनिटासाठी आपण. एक 20 मिनिट झालेले आहेत आणि हे पीठ छान असं आपलं मुरलेलं आहे. थोडंसं तेल वरून घेऊया आणि पुन्हा एकसारखं पीठ आपण करून घेऊया. याच्यामध्ये आपण रवा आणि बेसन पीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे या जो पुरीचा खुसखुशीतपणा आहे तो भरपूर असा वाढतो आणि पुऱ्या चवीला छान लागतात. रव्यामुळे पुरी छान अशी खुसखुशीत कुरकुरीत होते आणि बेसन पिठामुळेही तिची चव छान वाढते. आता ह्या पिठाचे जे आहेत हे आपण गोळे करून घेऊया अशा प्रकारे. हे पहा, आता तेवढ्या पिठाचे आपले 5 गोळे तयार होतात. हे पहा, आणि या 25 ते 30 पुऱ्या आरामशीर एवढ्या पिठामध्ये होतात आपल्या.
आता याची आपण एक पोळी लाटून घेऊया. हे पहा, जास्ती जाड लाटू नका आणि जास्ती पातळी नाही, मीडियम साईज ठेवायची आपल्याला पुऱ्यांची. पूर्णपणे मोठी एक पोळी अशी लाटून घ्यायची आणि वाटीच्या साह्याने आपण पुऱ्या पाडून घेऊया. म्हणजे आपला वेळही वाचतो, पुऱ्या पटपट पाडून होतात आणि तेवढ्याच पटकन आपण तळूनही घेतो. हे पहा, आता वाटी एक घेऊया. एक सारख्या पुऱ्या या वाटीच्या साह्याने येतात आणि दिसायलाही छान दिसतात. तीळ टाकूया आपण, सफेद तीळ टाकू आणि तीळ टाकून पुन्हा एकदा हे लाटणं आपल्याला ह्या पोळीवरून फिरवून घ्यायचं, म्हणजे तीळ घट्ट बसतात आणि तेलामध्ये सुटत नाहीत. तर हे पहा, आता एक वाटी घेतलेली आहे मी आणि वाटीच्या साह्याने मी पुऱ्या पाडून घेते. तुम्ही एखादं जर वाटी नसेल तर डब्याच्या झाकणाने किंवा तुम्हाला जे अवेलेबल असेल त्याने तुम्ही पुऱ्या अशा पाडून घेऊ शकता. तर हे पहा, अशा पुऱ्या आपण पाडून घेऊया वाटीने आणि एक्स्ट्रा पीठ काढून टाकूया. खूप छान चवीच्या पुऱ्या होतात, लहान मुलं तर खूप आवडीने खातात. अगदी संध्याकाळचा स्नॅक्स म्हणा किंवा प्रवासाला जर तुम्ही जाणार असाल तर प्रवासामध्ये 2 ते 3 दिवस ह्या पुऱ्या छान टिकतात आणि लहान मुलांच्या टिफिनला अगदी फार छान चवीच्या ह्या पुऱ्या होतात. ते पहा, आता तळून घेऊया आपण. मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, तेल छान आपलं तापलेलं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती ही पुरी आपल्याला तळून घ्यायची. फास्ट गॅस करू नका, गॅस मिडियम किंवा मंद गॅस ठेवा आणि पुऱ्या तळून घ्या, म्हणजे खुसखुशीत ह्या पुऱ्या होतात. हे पहा, छान असं अगदी गोल्डन ब्राऊन कलरवरती या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आणि याच्यामध्ये आपण टोमॅटो मसाला घातलेला आहे, त्याच्यामुळे याचा कलर अगदी टोमॅटोसारखा या पुऱ्यांचा कलर होतो. दाखवते मी पूर्ण पुऱ्या करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकाल की पुऱ्यांचा जो कलर आहे तो अगदी टोमॅटोसारखा लालबुंद होतो. तर हे पहा, आता आपण हे छान अशा खमंग या पुऱ्या तळून घ्यायच्या. सगळ्या पुऱ्या मी एकसारख्या लाटून घेतल्या आणि आता त्या एक पटपट अशा आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्या की तळायलाही सोप्या जातात आणि वेळही आपला वाचतो. आणि मिडियम गॅस ठेवायचा. आधी तेल छान गरम करून घ्यायचं आणि गरम तेलामध्ये पुरी सोडून गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती या पुऱ्या तळून घ्यायच्या. पटापट पुऱ्या तळून होतात, वेळ लागत नाही. अगदी अर्ध्या तासामध्ये ही रेसिपी पूर्ण होते. हे पहा, आणि अशा प्रकारे तुम्ही टोमॅटो मसाला पुरी करून पहा, अप्रतिम चवीची ही पुरी होते. एक चमचा चाट मसाला आणि टोमॅटो मसाला आपण जो केला, टोमॅटो, हिरवी मिरची, आलं लसूण घालून, त्याचा स्वाद फार छान ह्या पुरीमध्ये उतरतो आणि पुरी चवीला फार छान होते.
हे पहा, आता तेवढे एका चपातीच्या आपण ज्या पुऱ्या केल्या होत्या तेवढ्या तळून घेतल्या. आता आपण काय करूया, सगळ्या चपात्या लाटून घेऊ, सगळ्या गोळ्यांच्या चपात्या लाटून घेऊ आणि पुऱ्या एकदम करून आपण तळून घेऊया. अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची, सगळ्या पोळ्या लाटून घ्यायच्या आणि तीळ टाकायचे. आपण तीळ टाकायला विसरू नका, मात्र फार छान चवीच्या ह्या तिळामुळे अगदी जी पुरी आहे ती पुरी फार छान चवीची तिळामुळे लागते. अगदी खुसखुशीत हे तीळ पुरी खाताना दाताखाली आल्यावर फार छान लागतात. आणि अशाच प्रकारे सगळ्या ज्या चपात्या किंवा पोळ्या आहेत त्या करून घेऊया, सगळ्या पुऱ्या पाडून घेऊया आपण आणि एकदम आपण आता ह्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकत असाल कलर किती छान आपल्या पुऱ्यांना आलेला आहे. पहा, अगदी टोमॅटोचा कलर पूर्णपणे या पुरीमध्ये उतरलेला आहे, दिसत असेल तुम्हाला. हे पहा, आणि अशाच प्रकारे आता सगळ्या पुऱ्या छान अशा खमंग आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता उरलेल्या सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊया. हे पहा, तुमच्या कढईमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या पुऱ्या टाका आणि तेवढ्या पुऱ्या पटापट तळून घ्या, म्हणजे वेळ आपला वाचतो. हे पहा, आणि तुम्ही पाहू शकत असाल पुरी किती टम्म फुगते आपली, छान अशा पुऱ्या फुगतायत आणि तेवढ्या चवीलाही छान लागतात आणि दिसायलाही छान दिसतात. वाटीने पुऱ्या पाडल्यामुळे एकसारख्या पुऱ्या आलेल्या आहेत आपल्या. सगळ्या पुऱ्या अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अगदी तेवढ्या मिश्रणामध्ये आपल्या 25 ते 30 पुऱ्या होतात. हे पहा, काढून घेऊया आणि पटापट सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊया. एखाद्या चाळणीमध्ये या पुऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या. जर एक्स्ट्राचं तेल असेल तर ते तेल पूर्ण त्या चाळणीतून निथळतं किंवा मग टिश्यू पेपरवरती पुऱ्या घ्या आणि टिश्यू पेपरवरती ठेवा, म्हणजे जे एक्स्ट्रा तेल आहे ते तेल पूर्णपणे निथळतं. आणि छान अशा चवीच्या ह्या पुऱ्या तुम्ही चहाबरोबर याचा अगदी संध्याकाळचा स्नॅक्स म्हणून खाऊ शकता, अगदी नाश्त्यालाही खाऊ शकता आणि लहान मुलांच्या टिफिनला किंवा अगदी तुम्ही ऑफिसच्या टिफिनलाही ह्या पुऱ्या नेऊ शकता. प्रवासामध्येही ह्या पुऱ्या 2-3 दिवस छान टिकतात. आणि अशा प्रकारे टोमॅटो मसाला पुरी करून पहा, फार छान चवीची ही पुरी होते. अगदी चाट मसाला आणि टोमॅटोचा आपण जो पूर्ण मसाला पेस्ट केली त्याच्यामुळे या पुरीला छान चव येते. तुम्ही पाहू शकत असाल पूर्णपणे पुरीला टोमॅटोचा कलर येतो आपल्या आणि छान अशी लालबुंद पुरी दिसायलाही छान दिसते, खायलाही छान लागते. आणि अशा प्रकारे आषाढ स्पेशल म्हणून तुम्ही या पुऱ्या करून पहा, खाऊन पहा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी पुन्हा एकदा दाखवते, सगळ्या पुऱ्या आपल्या जवळजवळ आता तळून झालेल्या आहेत आणि ह्या पहा काय छान पुऱ्या आपल्या दिसत आहेत, टम्म फुगलेल्या पुऱ्या, अगदी खुसखुशीत. हे पहा, छान अशी कुरकुरीत पुरी झालेली आहे आपली. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.